आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज शिक्षक दिन साजरा होतोय. देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं वितरण आज राष्ट्रपतींच्या हस्ते होईल. राज्यातील तीन शिक्षकांचा यावेळी गौरव करण्यात येणार असून यामध्ये नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन, लातूरचे डॉक्टर संदीपान जगदाळे आणि मुंबईतील सोनिया कपूर यांचा समावेश आहे. दरम्यान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या शिक्षकांशी संवाद साधला. येत्या काळात जगाच्या सागरी अर्थव्यवस्थेत भारत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि तो प्रवास सुरू झाला आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नवी मुंबईत उरण इथल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या टर्मिनल 2चं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण केलं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. जीएसटी कर रचनेतील सुधारणांचं उद्योग क्षेत्रासह समाजाच्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. जीएसटीमधील सुधारणा हे एक परिवर्तनकारी पाऊल असून शेतकरी, एमएसएमई, महिला, तरुण, मध्यमवर्गीय या सर्वांनाच तो दिलासादायक असल्याचं केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. तर जीएसटी कर रचनेतील सुधारणेमुळे देशातील प्रत्येक कुटुंबाला मदत होणार असल्याची प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. देशातील शेअर बाजाराच्या धर्तीवर कोळशाच्या व्यवहारासाठी वेगळा मंच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय कोळसा मंत्री जी. किशन रेड्डी यांनी काल मुंबईत दिली. कोळसा मंत्रालयाच्या स्टार रेटिंग पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. या मंचाच्या स्थापनेला संसदेची मान्यता मिळाली असल्याचं ते म्हणाले. मुस्लिम धर्मियांचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलादुन्नबी आज साजरी होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान, ईद ए मिलाद निमित्त राज्य सरकारनं आजची सुट्टी रद्द करून 8 तारखेला सुट्टी जाहीर केली आहे. रिझर्व्ह बँकेनंही आज सर्व आर्थिक व्यवहार सुरू ठेवण्याबाबत सूचित केलं असून सोमवारी 8 तारखेला सर्व व्यवहार बंद राहणार असल्याचं सांगितलंय. सोमवारचे सर्व व्यवहार आता मंगळवारी होतील, असंही याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. 10 दिवसांच्या या चैतन्य पर्वाची उद्या म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशीला सांगता होईल. मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जनाऐवजी त्या संकलित करण्याचं आवाहन करण्यात आलं असून ठिकठिकाणी त्यासाठी संकलन केंद्रही उभारण्यात आली आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.